बोरखेडा ते बेंबळी रस्ता काटेरी झुडपांनी वेढला, शेतकरी अमोल खापरे यांची प्रशासनाकडे कारवाईची मागणी. धाराशिव तालुक्यातील बोरखेडा ते बेंबळी हा महत्त्वाचा ग्रामीण रस्ता सध्या झुडपांच्या अतिक्रमणामुळे अत्यंत धोकादायक बनला आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाढलेल्या काटेरी झुडपांमुळे प्रवास करणाऱ्या नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अपघाताचा धोका वाढला असून विशेषतः संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळी वाहनधारकांना समोरून येणारे वाहन न दिसल्याने अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या रस्त्याचा वापर करणारे विद्यार्थी, शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य नागरिक यांत प्रचंड नाराजी आहे. झुडपांमुळे रस्त्याची रुंदी कमी झाली असून दोन वाहनांची क्रॉसिंग देखील कठीण झाली आहे. झुडपांच्या फांद्या अंगावर ओरबाडल्याने अनेक दुचाकीस्वार जखमी होत असल्याच्या घटना समोर येत आहेत. या समस्येची गांभीर्याने दखल घेत स्थानिक शेतकरी अमोल खापरे यांनी प्रशासनाकडे लवकरच निवेदन देऊन झुडपांची छाटणी करण्याची मागणी करणार असल्याचे सांगितले आहे. त्यांनी सांगितले की बोरखेडा ते बेंबळी रस्त्यावरील परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे आणि नागरिकांचा संयम सुटत चालला आहे. खापरे यांनी प्रशासनाला इशारा दिला की जर तातडीने योग्य ती कारवाई झाली नाही तर ग्रामस्थांसोबत आंदोलन करण्याचा मार्ग स्वीकारावा लागेल. सदर रस्ता हा ग्रामीण जीवनवाहिनीचा भाग असून त्याची गंभीर स्वरूपाचे होतील अशी भावना परिसरातील जनतेत आहे.